नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 6 ऑगस्ट 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. आज दादर कबूतरखाना परिसरात जैन समाजाचं आक्रमक आंदोलन पाहायला मिळालं. सकाळी 10 ते 10:30च्या सुमारास या आंदोलनाची सुरुवात झाली. सुरुवातीला आंदोलन स्थगित झाल्याची बातमी आली, परंतु नंतर जैन समाज मोठ्या संख्येने त्या परिसरात पोहोचला. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई महापालिकेने हा कबूतरखाना बंद केला होता. मात्र आंदोलकांनी ताडपत्री काढून टाकण्याचा प्रयत्न करून तिथे दाणे टाकले. इयत्ता पहिलीपासून हिंदी हा विषय सक्तीचा असलेला वाद आता मागे पडलेला असताना महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाचा नवा घोळ समोर आला आहे. आता इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी एकच कविता असल्याचं समोर आलं आहे. इयत्ता पहिलीच्या इंग्रजीच्या पुस्तकात 28व्या क्रमांकाच्या पानावर बर्ड्स can fly ही कविता देण्यात आली आहे. हीच हुबेहूब कविता इयत्ता दुसरीच्या इंग्रजीच्या पुस्तकात पान क्रमांक 16वर छापून आली आहे. या दोन्ही पुस्तकातील कवितांचा प्रत्येक शब्द सारखाच आहे, फक्त रंग आणि चित्रांमध्ये काहीसा बदल करण्यात आलेला आहे. उत्तराखंडसह गंगा खोऱ्यात मुसळधार पावसामुळे नदीचा प्रवाह वेगवान आहे. प्रशासनाने महापुराचा धोका ओळखून नदी किनारी जाण्यास मज्जाव केला आहे. या पट्ट्यात मदत आणि बचाव पथके तयार ठेवण्यात आली आहेत. आपत्ती व्यवस्थापन पथक, IARS प्रणाली, मंडळ अधिकारी, तहसीलदार आणि प्रशासनातील इतर अधिकारी घटनेवर लक्ष ठेवून आहेत. या 7 राज्यांना हवामान खात्याने हाय अलर्ट जारी केला आहे. या भागातील नद्यांना महापूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागात धार्मिक यात्रेसाठी अथवा पर्यटनासाठी जात असाल तर सतर्क रहा. आसाम, बिहार, उत्तराखंड, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या राज्यासह देशातील काही राज्यात महापुराचा धोका असल्याचे केंद्रीय जल आयोगाने स्पष्ट केले आहे. आज जैन समाजाने दादर येथे एकत्र येऊन कबूतरखान्यावरून आक्रमक आंदोलन केले. उच्च न्यायालयाच्या आदेशाने कबूतरखाना बंद झाल्यामुळे जैन समाज नाराज आहे. जैन समाजाच्या या आंदोलनानंतर ठाण्यातील मनसे नेत्याने प्रतिक्रिया दिली आहे. जैन समाज हा अतिशय शांतिप्रिय समाज आहे. जे काही दादरला झाले ते आश्चर्यकारक आहे. जैन समाज कधीच हिंसाचार मानत नाही. त्यांनी जर असं काही केलं असेल तर नक्कीच त्याच्या पाठीमागे राजकीय नेत्याचं पाठबळ असेल. त्यांनी फूस लावल्यामुळेच अशी घटना घडली असेल. ज्या पद्धतीने त्यांनी कबूतरखान्याच्या बाबतीत केलंय त्या पद्धतीने आम्ही माधुरी हत्तीला आणण्यासाठी करायचं का, असा प्रश्न देखील मनसे नेते अविनाश जाधव यांनी विचारला आहे.
मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दादर येथील झालेल्या आंदोलनावर मोठे भाष्य केले. मंगलप्रभात लोढा म्हणाले की जे काही या ठिकाणी सकाळी झाले ते अत्यंत चुकीचं होतं. मी मंदिरात जाऊन ट्रस्टींसोबत चर्चा केली. ते म्हणाले की हे जे काही झाले ते बाहेरील लोकांनी केले आहे, त्यामध्ये मंदिर ट्रस्टींचे काहीही नाहीये. आम्ही आंदोलन रद्द केले होते. मुख्यमंत्र्यांनी काल जे काही निर्देश दिले होते त्यामध्ये आम्ही समाधानी होतो. त्यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार देखील मानले. तसेच सकाळी जे झाले त्यामध्ये जैन समाज किंवा साधू संत कोणीही सहभागी नव्हते असे देखील त्यांनी म्हटले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीतील कर्तव्य पथ येथे कर्तव्य भवन 3चे उद्घाटन केले. प्रधानमंत्र्यांनी नवीन इमारतीची पाहणी केली आणि त्यातील वैशिष्ट्यांची दखल घेतली आहे. या कार्यक्रमादरम्यान केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहर लाल देखील उपस्थित होते. जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेश नाटेकर आणि जिल्हा परिषद सदस्य नेत्रा ठाकूर यांनी भास्कर जाधव यांची साथ सोडल्यानंतर भास्कर जाधव यांच्या नेतृत्वात शिवसेना उबाठा पक्षाचा वळणेश्वर येथे मेळावा होत आहे. या मेळाव्यात भाषण करताना मुलगा विक्रांत जाधव यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावेळी मुलाच्या भाषणावेळी भास्करराव जाधव पुन्हा एकदा भावनिक झाले होते. इथे पक्ष्यांना अन्नदान केले जाते. येथील कोणीही कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात नाही. फक्त पक्षी मेले नाही पाहिजेत ही त्यांची भूमिका आहे. महानगरपालिकेने कबूतरखान्यासंदर्भात घाई गडबडीत निर्णय घेतला. काल मुख्यमंत्र्यांसोबत जैन समाजाची बैठक झाली. अधिवेशनात हा मुद्दा सत्तेतील आमदारांनी मांडला तेव्हा उत्तर देताना मंत्री उदय सामंत म्हणाले की आम्ही कबूतरखाने तातडीने बंद करून टाकतो, पण हे कबूतरखाने बंद करताना डोकं वापरायला पाहिजे होतं. कशा पद्धतीने ते बंद करायला पाहिजेत, कशा प्रकारे झाकलं पाहिजे याचा विचार करायला हवा होता. त्या पक्ष्यांचं काय होणार याचाही विचार पालिकेने करायला हवा होता. उच्च न्यायालयाने सरकारने सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे निर्णय दिला. आता पुन्हा कोर्ट या सगळ्याचा संवेदनशीलपणे विचार करेल अशी मला आशा आहे, असे रोहित पवार यांनी म्हटले आहे. कबुतरांचा विषय हा धार्मिक नाही. लोक मरत आहेत म्हणून मी बोलत आहे. माझ्या घरातील व्यक्ती आहे म्हणून मी बोलत नाहीये. शिवाय न्यायालयाने हे निरीक्षण नोंदवून निर्णय घेतलाय. लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न पाहून त्याला धार्मिक रंग दिला जातोय, हे दुर्दैवी आहे. किंबहुना ज्या मंदिरासमोर आंदोलन झाले तिथेही जाळ्या लावल्या आहेत. या कबुतरांच्या विष्ठेचा त्रास जात धर्म बघून होत नाही. जैन मंदिराने जाळ्या काढाव्यात, कबुतरांना आत घ्या, येऊ द्यात मंदिरात, असे म्हणत भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा व आमदार चित्रा वाघ यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अभिनेत्री काजोलला हिंदीतून प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा तिने स्पष्टपणे नकार दिलेला पाहायला मिळाला. आता मी हिंदीतून पुन्हा बोलू, ज्यांना समजायचं ते समजून घेतील, असं काजोल म्हणाली. पुढे बोलताना काजोलने सांगितले की माझ्या आईला हा पुरस्कार मिळाला होता, त्यामुळे मला हा पुरस्कार मिळणे जास्त अभिमानाचे आहे. मला मराठी चित्रपटात काम करायला खूप आवडेल. चांगली स्क्रिप्ट मिळाली तर मी नक्कीच काम करेन, असेही तिने सांगितले.